M S S news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा.
हरिहरनगरमध्ये नवीन डीपीची मागणी, रहिवाशांना अंधारात राहण्याची वेळ. ऐनतपूर हरिहरनगर येथील नागरिकांना विजेच्या समस्येमुळे सातत्याने अंधारात राहावे लागत आहे. येथील शाळेजवळ असलेल्या ट्रान्सफॉर्मरवर डीपी, स्ट्रीट लाईट्स, घरातील आणि इतरही अनेक कनेक्शनचा अतिरिक्त भार ओव्हरलोड असल्याने ही समस्या उद्भवली आहे. या ओव्हरलोडमुळे वारंवार केबल्स आणि फ्यूज जळण्याचे प्रकार घडत आहेत. परिणामी रहिवाशांना वारंवार वीज खंडित झाल्याने अंधारात राहावे लागते आणि त्यांना महावितरणकडे तक्रार करावी लागते. महावितरणचे कर्मचारी येऊन दुरुस्ती करतात, परंतु लोड जास्त असल्याने काही काळातच पुन्हा तीच परिस्थिती निर्माण होते. या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी परमवीर शहीद अब्दुल हमीद फाउंडेशनच्या वतीने आज तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बेलापूर येथील महावितरणच्या अधिकाऱ्यांना एक निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनाद्वारे हरिहरनगरसाठी नवीन डीपी बसवावा किंवा सध्याचा विजेचा भार विभागून लोड डिव्हाइड द्यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. निवेदन देताना फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सलीमभाई शेख, आर के एस न्यूजचे संपादक कासम शेख आणि उपसंपादक शफीक शेख, तसेच सामाजिक कार्यकर्ते इम्रानभाई शेख, अलीभाई शेख, जाकीरभाई शेख, सोहेल शेख, समीर शेख, आशिफ शेख, आरिफभाई मेमन, आयान शेख, साहिल शेख आदी उपस्थित होते. या मागणीमुळे हरिहरनगरमधील नागरिकांची विजेची समस्या सुटण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे.